आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
एस टीची भाडेवाढ रद्द करा, शिवसेना जत तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. राज्य सरकारने एस टीची भाडेवाढ केली आहे. सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचा हा प्रकार आहे. जनतेमधून या निर्णयाला विरोध होतो आहे. जनतेच्या भावना लक्षात घेत शासनाने तातडीने भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्र सरकारने एस टी भाडेवाढ जाहीर केली. या विरोधात राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. विरोधी पक्षांनी सरकारला घेरले आहे. यामध्ये आम्ही एस टी भाडेवाढीला सर्वसामान्य जनतेतून विरोध होत असल्याचे सध्या जाणून दिले आहे. या भाडेवाढीमुळे गरीब आणि कामगार वर्गावर आर्थिक ताण येणार आहे. एस टी ही सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. यामुळे सर्वसामान्य वर्गावर अतिरिक्त आर्थिक बोजा येणार आहे. राज्य सरकार विविध कारणे सांगून भाडेवाढ करत आहे, पण चांगल्या व स्वच्छ एस टी पुरवण्यास, प्रवाशांना विनात्रास आणि वेळेत पोचण्यासाठी घ्यावयाची योग्य ती दक्षता घेतली जात नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना राबवायला सरकार सक्षम आहे असे हे छातीठोकपणे सांगत आहेत. मात्र याच योजनेचा खर्च डोईजड होत आहे, म्हणून सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावली जात आहे. राज्य सरकारने सर्वसामान्य लोकांच्या भावनांची कदर करावी व एस टी भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी शिवाजीराव पडळकर यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.